सिन्नर मुसळगाव एमआयडीसी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेबी टॉवर येथील राजेंद्र तुळशीराम जाधव हे घरात खूप गरम होत असल्यानं घराला कुलूप लावून गच्चीवर झोपण्यासाठी गेले असता पहाटेच्या सुमारास लघुशंका करण्यासाठी आले असता घराचा कडी कोंडा तुटलेला दिसला. या घटनेमध्ये पंचवीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या, पंचवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचा नेकलेस, पाच हजार रुपये किमतीचे सोन्याचे डोरले, तीन हजार पाचशे रुपये किमतीचे चांदीचे दागिने, सदतीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र व सात हजार रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तर दुसऱ्या घटनेत जाधव यांच्या समोरील बाजूस राहणाऱ्या भास्कर पाटोळे यांच्या घराचा कडी कोंडा तोडून घरातील दहा हजार रुपये रोख रक्कम व दीड तोळ्याची सोन्याची पोत अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तर तिसऱ्या घटनेत तिथून जवळच राहणाऱ्या चिने यांच्या बंद घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील सामानाची उचकापाचक केली. तिथं चोरट्यांच्या हाती काहीच लागलं नाही. त्यानंतर चोरट्यांनी आपला मा मोर्चा भाऊसाहेब खेमनर यांच्या खोलीत भाडेतत्वावर राह राहणाऱ्या गोपाळ भागडे व सागर रोंगटे यांच्या घराकडे वळवला. घरामधील सामानांची उचकपाचक करून घरातील पाच हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. एमआयडीसी परिसरातील एका कारखान्यात रात्रपाळी करून सकाळी घरी आल्यावर घरी चोरी झाल्याचं भागडे यांच्या लक्षात आलं. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासत ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण केलं. एका रात्री चार घरफोड्या झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. हा सर्व प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलिसांनी परिसरात गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येते. प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर, नाशिक.